दरी दारी राव जेवायला वाढ मला न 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 न.
आ?
गंगे, अगं पटकन वाढ ना गो, पटकन जेवायला वाढ, तुकडा मोडतो, पटकन वाढ पटकन. <laughs>
अहो आमटीला उकळी तवर तर थांबाल का नाही?
हो.
तुमचं म्हणजे आज लगीन का उद्या लगेच पोर खेळवायला पाहिजे.
<laughs>
इतक्या घाई घाईने जायचंय कुठं म्हणते मी तुम्हाला?
देवळात जायचंय, देवळात.
देवळात?
हो
घरच्या देवाला कधी हात जोडला नाही आणि आज अचानक देवळात?
हो, अगं देवळात नर्तनाचा कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम आहे ना आज देवळात, तिकडे चाललोय कीर्तनाला.
ही वेळ झालं, मी बी येते कीर्तनाला.
हम्म, नको नको नको.
का हो?
अगं कसं आहे ना, तो बुवा जो आहे तो कार्तिक स्वामीचा भक्त आहे, त्याला बायाची सावली पण चालत नाही, बायांना लगे प्रवेशच नाही तिथं.
हम्म, मग मी असं करते, लांब उभं राहून कीर्तन ऐकते.
हम्म, नको अगं, अगं तसं नको करू. तुला काय करायचं एवढ्या लांब येऊन? तू लांब उभं राहायचं आणि मी त्या बुवाच्या जवळ, बेकार दिसन ते गंगे.
असं करा, तुम्ही माझ्या संग उभं राहा.
हम्म. कसं आहे ना गंगे, काय झालं, आपला ह्यो सध्या आहे ना, सदा म्हणला मला चांगला मृदंग वाजवता येतो ना, तेव्हा सध्या म्हणला देवळात बुवाच्या कीर्तनाला साथीला बस, म्हणून मी देवळात चाललोय कीर्तनाला बुवाच्या साथीला बसायला.
हम्म हम्म असं
अशी गडबड आहे.
असं होय.
मी काय करीन ना, पुढच्या आयतवारी भारूड आहे देवळात, तुझ्या आवडीचं रोडगाव आहे तुलावर, तेव्हा काय करतो तुला घेऊन जातो.
हम्म हम्म काय करताय धनी? बया,
गडबड गडबड झाली ग, आमटीने आमटीनच धुतलं ग. तो बुवाचा तंबुराच यायला लागला ना डोळ्यासमोर.
बुवाचं तंबोरा दिसतंय
काय सांगू तुला या तंबुऱ्याची गोष्ट.
काय पण रोज घालतय शिव्या आणि एकादशीला गातय वाव्या. या काळ्या कुंभाराचा उचित गोरा कुंभार कसा झाला तेच बघते मी आज.
तंबुरा वाजतो फारच स्पष्ट, तंबुरा वाजवीन घरला मी येईन नॉती. रातच्याला उशीर होईल बरं मला यायला.
बर बर
मी काय करीन, मागच्या दाराने आत येतो, तुला उठवायचा नाही.
बर, जावा तुम्ही.
बर निघू का?
हा निघा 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 निघा.
निघू? बुवाचं कीर्तन आहे ना देवळात.
हा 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 निघा जा.
<laughs>
माझ्या शान्या गाढवांनो, ह्यो तुमचा धनी नक्की कंच्या कीर्तनाला चाललाय ते बघा. त्याची पाट अजिबात सोडायची नाही. जा हाय, जा जा. आ दिस डोक्यावर इस्तावर झोपता? अ धनी उठा. कीर्तनाला गेला आणि संत होऊन आला का काय? हे असं नाही उठायचं.
गंगे, ए अरे कोणाचं पोरग आहे रे? तुला काय मुतायला आमचंच भितर सापडतोय रे?
पोरगन हाय, मीच हाय.
अगा बाबा गंगे, तू आहेस होय?
वय मीच. ऊन अंगावर इस्तावर झोपा काढताय, काम कोणी करायची? चला घरात.
सकाळी सकाळी नको, बेकार वाटत का?
नको काय? अ नको काय? सरपण घ्या, लाकडं तोडून द्या चुलीसाठी. धनी गेलता कुठं काल राती?
हे आपलं त्या कीर्त मार्शाला नर्त किर्स किर कीर्तनाला गेलो होतो रात्री.
वय कीर्तनाला गेलता?
हो हो.
आणि कीर्तनाला बुवा वाढणी गुंडाळून आलता का काय?
बुवा नाही बुवा
नाही नाही का? मग या गाढवाच्या गळ्यात ओढणी कुठून आली?
बोंबला ओढणी आईचं ओढ चंपाबाईची आहे, चंपा बुवाची आहे. हा चंप
ही चंपाबाई कोण?
कोण कोणाला माहित चंपाबाई कोण? चंपाबाई बाईच नाहीये, चंपाच नाहीये. म्हणजे ही बाई चंपाबाईच नाहीये, म्हणजे चंपा नाहीये बाई बाई. गंगे, म्हणजे आता मला तुला सगळं सांगावंच लागणार तर.
खरं सांगा काय ते?
खरंच सांगणार आहे मी, सांगावंच लागणार आहे मला.
अव सांगा ना मग.
हे ना गाढव, हे आपला अलीकडचं आहे ना, ते पलीकडचं गरीब आहे ते नाही बरं.
हम्म हे हा हा हा
हे जे आहे ना हे गाढव कनी त्या चंपाबाई नावाच्या नाचणारणीच्या आहे ना नादाला लागलेलं आहे.
हम्म होय हा हे होय बर नाही नाही
हे हे अलीकडचं, हे गळ्यात आहे ना ओढणी, हे वाला बरं का, हे पलीकडचं चांगलं आहे ते काय नाही. हे आहे ना काय झालं, हे त्या चंपाबाईच्या नादाला लागलेलं.
हा हा
आणि हे स्वतः काल काय गंमत झाली, सध्यानं मला सांगितलं हे सगळं मडक्याची आण.
हम्म
सध्या म्हणला, सध्या तिथं गेला आणि हा त्या चंपाबाईचा विनयभंग करीत होता, तिचा मुका घेऊ लागला होता.
हम्म होय आ
तेवढ्यात सध्या तिथं पोहोचला. मग ह्यानी पाहिलं, हे घाबरलं, गडबडीत आलं पळून इथं, पण गाडा वसते ओढणी गळ्यातच ते तर तशीच राहिली.
हम्म
ते पलीकडचं चांगलं आहे बरं का, हे जास्त हे आहे बरं का.
वय मला बी खरंच वाटलं.
हो असं हो ना.
पहिली जाऊन मागची उदारी गोळा करून आणा, त्या बिगर गिळायला द्यायची नाही तुम्हाला.
हो अग.
वरून कीर्तन आणि तमाशा दिसतोय बाबाचा.
अरे गाडवीच्या, तू तर लई चाबरा निघालास रे. मला सांग बरं, ही ओढणी तुझ्या गळ्यात कशी आली? मी खाली होतो, तू चंपाबाई पर्यंत वर काय केलंस तू? पोहोचला कसा काय? ए अरे सांग ना मला, कस काय पोहोचला? ए आयो, तुम्हाला किती बाऱ्या सांगितलं रे की त्या गंगीचा ऐकू ऐकू माझा पटला करू नका करू नका. झाली ना आता पंचायत सगळी.
अरे सध्या त्या चंपाबाईचं माझं जमवून दे की जरा.
याला बघतो इकडं बसला होय, मला अडचणीत टाकून.
ते बरळताय तुम्ही नुसतं.
ठीक आहे, ठीक आहे.
कुठे याच्या नादाला लागताय?
तुझ्या चंपाबाईची वडणी जरा ध्यानात ठेवा.
चला तालमीला.
साच्याला ही चंपाबाईची ओढणी तुझ्याकडे कुठून आली?
तुझ्या बायकोचा भाऊ घेऊन आला.
हा,
त्या गंगीला तोंड देता देता तीन तेरा झाले माझे.
गंगीला डाऊट नाही ना आला?
आला नाही तर कसा माझ्या मागावरच आहे ती आता.
बाई,
आता मी लय कंटाळलो सध्या या संसाराला.
अरे वा वा,
आता जातो आणि संन्यासच घेतो, नाही तर जीवच देतो.
नाहीतर काय? अरे अरे मग गंगेचं काय?
हा?
नाही मी आहे, तू काळजी करू नका.
नाही नाही, तुझ्यासारखा दोस्त आहे म्हणून निश्चिंत आहे मी.
मी
तुझ्या भरोश्यावर गंगेला सोडलेलाच आहे मी.
तू असं काम कर, तिकडं नदीला पाणी लई चांगलं आहे, तुला पवानी येते नाही ना?
नाही
मग बरंच आहे डायरेक्ट.
म्हणजे माझा जीव चटकन जाईल नाही का?
नाही नाही हा पाहिला, अरे काय ना
सध्या तू माझ्या संग चल ना तिथोर, चल ना. मला पाण्यात ढकलायला कोणीतरी पाहिजे ना.
तिकडे टाक.
मोठा वाजता.